म्हणजे थिअरॉटिकली थिअरॉटिकली हे वाक्य कसं वापरतो आपण? सर चार महिन्यांपासून आम्हाला English शिकवत आलेले आहेत. प्रॅक्टिकली कसं बोलतो आपण? सर आम्हाला चार महिन्यांपासून शिक English शिकवत आहेत. मात्र हे खऱ्या अर्थाने टेक्निकली पाहिलं तर English शिकवत आहेत हे वाक्य चुकीचं आहे. कारण का हे वाक्य तेव्हाच खरं जेव्हा ते फक्त आणि फक्त एका मोमेंटसाठी बोलतंय. कारण का continuous tense takes responsibility of only a moment.
कशाला काढतो?
आणि त्यातल्या त्यात मग कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स म्हणजे काय? बोलण्याच्या वेळेलाच ऍक्शन चालू आहे, त्याच्या मागचं आणि पुढचं हे हा टेन्स जिम्मेदारी घेत नाही. ऑनलाईन वाले माईक म्यूट करा, कारण का रेकॉर्डिंग चालू असल्यामुळं जेव्हा तुम्ही हे रेकॉर्डिंग बघाल तेव्हा विनाकारण तुमचं ज्याचा माईक चालू असतो त्याचं नाव दिसतं त्या स्क्रीनवर. ठीक आहे, त्याचं नाव दाखवत आहे. So that may be the disturbing factor for you. So online वाले जोपर्यंत आवश्यकता नाही तोपर्यंत माईक अनम्यूट करू नका. ओके, सो सर चार महिन्यांपासून आम्हाला English शिकवत आहेत. ऍक्च्युअली शिकवत आलेले आहेत असं वाक्य टेक्निकली असतं. <clears throat> आता चार महिन्यांपासून शिकवत आहेत म्हणजे काय? आता शिकवण्याचं काम चालू आहे आणि इथून माग किती महिने शिकवलेलं आहे? Four month. म्हणून दिस दिस जो कालखंड आहे, दिस पिरियड is perfect, हा पूर्ण झालेला आहे. This is to be express with the perfect tense. This is to be this point this point त्याच्या ठिकाणी ऍक्शन चालू आहे. This is to be express with continuous. आणि दोघांचे मिळून काय झालं? Perfect continuous. आणि ह्या कशाविषयी बोलतो आपण? प्रेझेंट विषयी बोलतोय, म्हणून Perfect continuous present tense. समजलं? सो तुम्हाला कालच फॉर्म्युला सांगितलेला आहे. काय फॉर्म्युला आहे? बरं, इथं लिहितो, ते पण लिहितो. कर्ता डॅश काम काय करत, बोला रे, आलेला आला आहे नाही आलेला आहे लिहिलं होतं मी. याचा फॉर्म्युला आहे सब्जेक्ट प्लस पहिला कोणता आहे? Have has plus third form been, आणि पुढचा कोणता आहे? To be plus main verb first form I N G. दोन्ही टेन्स पूर्ण झाले, कंटिन्युअस बी आला, परफेक्ट बी आला, दोघांची पूर्तता झाली आणि ती क्रिया सांगितली जाईल या पद्धतीनं. ठीक आहे, मग काय होईल सांगा वाक्य आता. सर हा हॅज बीन, मेन वर्ब काय बघा, sir has been, main verb काय? शिकवणे, टीचिंग
टीचिंग.
काय? English. आम्हाला आता बघा, मला माहिती तुम्ही लिहिल्यावर बोलू वाचून सांगणार. टू अस पासून, पासूनची व्याख्या तुम्हाला काल सांगितली होती, पासूनचा मिनिंग सांगितला होता आणि तुम्हाला सांगितलं होतं की आज तुम्हाला सांगतो काय ते एक्झॅक्टली. पासून हे दोन प्रकारचे असतात जे Perfect कंटिन्युअस टेन्स मध्ये आपण वापरतो. पासून is of two types. एक आहे पासून म्हणजे आपण तारीख किंवा वेळ किंवा मंथ किंवा इयर असं फिक्स सांगतो. फिक्स पॉइंट असेल तर त्याला म्हणायचं सिन्स. फिक्स पॉइंट असेल तर त्याला काय म्हणायचं? आणि कालखंड किंवा पिरियड हा एकत्र करून सांगितला असेल, चार दिवस, दोन महिने, तीन तास, पाच तास वगैरे, तर त्याला म्हणायचं period of time. Point of time, एक पॉइंट ऑफ टाइम आहे आणि एक पिरियड ऑफ टाइम आहे, विशिष्ट कालखंड आहे. पॉइंट ऑफ टाइम हा पॉइंट दाखवला जातो आणि पिरियड ऑफ टाइम हा गाठोड्याने दाखवला जातो. हा गाठोडे, हे गाठोडे म्हणजे चार दिवस, चार तास वगैरे. समजा फोर आवर्स असेल, फोर डेज असेल, फाईव्ह फोर असलं पाहिजे का? फाईव्ह असू द्या, टेन असू द्या, ठीक आहे. इकडं एट ओ क्लॉक असेल किंवा एट ए एम असेल किंवा संडे असेल किंवा जुलै सपोज जानेवारी असेल, इथं समजा थ्री मंथ्स असेल वगैरे वगैरे. तर याच्यासाठी काय असेल वर्ड? यासाठी असेल फॉर. पासून साठी चालले हा, यासाठी वर्ड असेल फॉर आणि यासाठी वर्ड असेल सिन्स. पॉइंट आउट, थोडक्यात पॉइंट ऑफ टाइम साठी सिन्स आहे आणि पिरियड ऑफ टाइम साठी काय आहे? फॉर आहे. Period of time for, point of time since. Okay, so पासून कशापासून? चार महिन्यांपासून. मग पासून अगोदर येईल आणि चार महिन्यानंतर येईल. समयसूचक शब्द वाक्यात शेवटी टू अस काय येईल? For four month. Okay, पुढं वर्बल क्वेश्चन काय येईल? सर आम्हाला चार महिन्यांपासून English शिकवत आलेले आहेत का? बोलताना म्हणतो शिकवत आहेत का, कारण बोलणं आपलं तेवढं स्पष्ट नसतं. बरं ठीक आहे, इथं आलेले लिहितो मी या वाक्यात. हा, आलेले आहेत का, तेवढं आपण नियम लावून बोलत नाही म्हणून काय म्हणतो आपण? शिकवत आहेत का, which is technically wrong, practically correct. Practically आपण तसंच बोलतो. सो याला डोकं नाही लावायचं तुम्हाला. You all know how to make verbal question. So त्याला हेल्पिंग वर्ब घ्या. Has sir been teaching us English for four months आणि क्वेश्चन मार्क. सर आम्हाला किती महिन्यांपासून English शिकवत आहेत, शिकवत आलेले आहेत अर्थात. सपोज सर आम्हाला किती महिन्यांपासून English शिकवत आलेले आहेत. डब्ल्यू शब्द लिहायचा आणि त्यानंतर वर्बल क्वेश्चन रिपीट करायचा, as you all know. So किती महिन्यांपासून हा आपला डब्ल्यू शब्द आहे. सो काय होईल? फॉर सिन्स नाही येणार हा, how many month, since येतच नाही. आणि वर्बल क्वेश्चन बोर्ड ठेवून लिहायचा, has sir been teaching us काय, for how many months has sir been teaching us English. Okay, या पद्धतीने तुम्हाला ऍज मेनी ऍज पॉसिबल तुम्ही डब्ल्यू एच क्वेश्चन्स ऍड करू शकता. चार नंबर देऊ नका, नंबर तीन is number three is your W H question. इकडचा भाग तुमचा लिहून झाला असं मी समजतो. आ लिहून झाला का हे पासून वाला? नाहीतरी अकॉर्डिंग येईल अशी अपेक्षा करा. ओके, मग आता सर आम्हाला चार महिन्यांपासून English शिकवत नाहीयेत, कारण का त्याच्या अगोदर शिकवायचे, आता चार महिन्यापासून त्यांचा वेगळा प्रोजेक्ट चालू आहे. सपोज थोड्यासाठी टू अंडरस्टँड द कॉन्सेप्ट, म्हणजे शिकवत नाही म्हणजे काय, याचा अर्थ शिकवणं बंद केलंय चार महिन्यापासून. अगोदर शिकवायचे, याचा अर्थ चार महिन्यापासून बंद आहे, म्हणजे आताही बंद आहे आणि चार महिन्यापासून बंद आहे, पण चार महिने पूर्ण झालेले आणि आता चालू असलेलं म्हणून Perfect कंटिन्युअस. ठीक आहे. सर आम्हाला चार महिन्यांपासून English काय शिकवत नाही आहेत. काय म्हणता येईल? English शिकवत नाही आहेत, आलेले नाहीत म्हणताय. ऍक्च्युअली तसंच आहे ते वाक्य, English शिकवल्या शिकवत आलेले नाहीत, त्यापेक्षा काय म्हणायचं आपण, English शिकवत नाही आहेत. सर काय म्हणता येईल तुम्हाला? बोला. सर आम्हाला चार महिन्यापासून English शिकवत, काय येईल वर्डिंग सांगा तुमच्या भाषेत.
काय येईल? नाही आहेत ना? नाही येत. ठीक आहे, लिहा मग नाही येत. सर आम्हाला चार महिन्यापासून English शिकवत नाही येत. काय होईल? Excellent. Sir has not been teaching us English for four months. याला शॉर्टमध्ये निगेटिव्ह सेंटेन्स नेहमी दोन प्रकारे. काय होईल मग? Sir hasn't been teaching us English for four months. आता आम्हाला त्याऐवजी तुम्हाला म्हणू शकता, मात्र आम्हाला विचारेल काय, स्वतःला क्वेश्चन नाही विचारत आपण. मग आपण दुसऱ्या डिव्हिजनमध्ये जायचं आणि त्यांना विचारायचं, सर तुम्हाला चार महिन्यांपासून English शिकवत नाही आहेत का, म्हणजे नाही आहेत का, नाही आहेत का किंवा नाही आहेत का? काय होईल मग? येस, हॅजला इकडे ॲरो करा, इकडे पळवून लावा, हॅजनला पळवून लावा आणि your verbal question is ready. डोकं लावायची गरज नाही. हा, has sir not been teaching us English for four months or दुसऱ्या पद्धतीनं hasn't sir been teaching us English for four months. Suppose पुढचा any meaningful W H question पैकी आपण घेतला, आ आ यू येईल ना, टीचिंग you येईल. व्हेरी गुड. असच्या ऐवजी यू येईल, आपण तो बदल केलेला आहे. आम्हाला ज्याऐवजी तुम्हाला घेईल, तो टीचिंग you येईल. व्हेरी गुड. सर तुम्हाला चार महिन्यांपासून English का शिकवत नाही आहेत, म्हणजेच नाही येत. काय येईल मग? वाय नंतर verbal question as it is, दोन नंबरला बोट ठेवायचा आणि बिंदास हा वर्बल क्वेश्चन कॉपी करायचा. Why has sir not been teaching कोणाला? You English for four month. शेवटचे अक्षर मी थोडीशी छोटे लिहिलेले आहेत, जागा कमी आहे. किंवा दुसऱ्या पद्धतीनं वाय नंतर वर्बल क्वेश्चन दुसऱ्या पद्धतीचा, Why hasn't sir been teaching you English for four months? आणि आवश्यकतेप्रमाणे you may add some more W H questions. कोणत्या कारणामुळं सर तुम्हाला चार महिन्यापासून English शिकवत नाही आहेत, तुम्हाला म्हणा किंवा आम्हाला म्हणा. आणि in this way please make the other set. एवढा व्यवस्थित लिहून घ्या. Did you all understand online वाले? Yes or no?
Yes sir. Yes sir.
All right, please write down, please write down.